सोलापुरात एका भरधाव ट्रकने 17 वर्षाच्या युवकाला चिरडल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात तरुणाचं डोकं अक्षरशः चेंदामेंदा झालं आहे. हा अपघात केगाव ते हत्तूर राष्ट्रीय महामार्गावर कवठे ब्रिजवर आज दुपारी 1:30च्या सुमारास झाला आहे. भरधाव ट्रकच्या चाकाखाली येऊन 17 वर्षीय नैतिक राम माने, राहणार कवठे, तालुका उत्तर सोलापूर या युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नैतिक हा आपल्या शेळ्या घेऊन महामार्गालगतून जात असताना कवठे ब्रिजवर भरधाव वेगात आलेल्या ट्रकने त्याला जोराची धडक दिली. धडक एवढी भीषण होती की ट्रकच्या चाकाखाली त्याचा चेहरा आणि मान येऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल BR Valmiki यांनी घटनास्थळी धाव घेऊन नैतिकला सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे हलवले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. नैतिक हा आपल्या कुटुंबासोबत शेळ्या राखण्याचे काम करत होता. अपघाताच्या वेळी तो नेहमीप्रमाणे आपल्या शेळ्या घेऊन रस्त्यावरून जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.